49 या ठिकाणी नगरसेवक निवडून द्यायचे आहेत बदलापूरच्या जनतेला. आणि बदलापूरची जनता नेहमीच 1995पासून तुम्ही बघत असाल, आम्ही आकडा काय सांगणार नाही की शिवसेनेचा आलेख हा चढता आलेख आहे. आमचे 26 होते, आता समजेल तुम्हाला त्यात किती वाढतील काय. नुसतेच खोट्या आश्वासनं किंवा खोट्या गोष्टी आम्ही देणार नाही. आमच्या कर्तृत्वावर आम्ही निवडणूक लढणार आहोत आणि नक्कीच 26च्या जास्तच शिवसेनेचे नगरसेवक निवडून येतील. जरी महायुती झाली, वरिष्ठांचे आदेश दिले, तरी एखादी शिवसेनेचे 26 आहेत, 26चे 26 आम्ही जसे शिंदे साहेबांनी त्यांच्याबरोबर गेले सर्व नगरसेवक आमदार निवडून आणले, तसं वामन म्हात्रे पण माझ्याबरोबर सर्व जेवढे नगरसेवक सर्वांना मी निवडून आणणार आहे. म्हणजे एक हाती सत्ता ही शिवसेनेचीच या नगरपालिकेवर येणार.
कॅप्टन आशिष दामले यांच्या संकल्पनेतून साकारलेलं महाराष्ट्र राज्यातील एकमेव सुसज्ज असं साहित्य गौरव ग्रंथालय. वातानुकूलित आणि उत्तम आसन व्यवस्था, 1.5 लाख पुस्तकांचा संग्रह, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर आधारित तसेच इतरही ऐतिहासिक महापुरुषांच्या पुस्तकांचा अनमोल ठेवा फक्त साहित्य गौरव ग्रंथालयामध्ये. स्पर्धा परीक्षा असोत किंवा इतर कोणत्याही परीक्षा, पर्याय एकच, साहित्य गौरव ग्रंथालय.